नमस्कार भावांनो बहिणींनो, पहा काल तुमच्या दाजीनं टीव्ही आणली, पण आता लेकरांना कनेक्ट करेल ती YouTube मध्ये. आता रिचार्ज टाकेला असून पण लेकरं कनेक्ट करत राहतात आमचे. कशी वाटली टीव्ही तर नक्की सांगा कमेंट मध्ये. पहिली टीव्ही काय क बिघडली होती, कर म्हणून काय नाही, मग मी म्हणलं यायचं टीव्ही घेऊन या. पहिली टीव्ही तर काल आणली, वरी बॉक्स ठेवले आता. आणि मस्त घराची आपल्या साफसफाई झाली. आपलं घरात लय धूळ झाली लगे, एवढी धूळ झालती घरात.
ते घर उघड.
आता मला करायचं आहे स्वयंपाक पाणी, पण आता करमू राहिले मला घरात. पहा कसं साफसफाई झाली घरात, आज एकदम भारी साफसफाई झाली. काल छकू दिदीनं मदत केली. आता काहीच काम नाही राहिलं, लय घर घाण झालं तर आपलं, धूळ आणि लय येत राहते. ह्या घरात नाही धूळ येत. इथं मी स्वयंपाकाच्या घरात पडदा लावलेला असतोय, मी इथं ह्यो पडदा लावलेला असतोय ना, तर ह्या घरात काय धूळ येत नाही. पण मग आपलं बाल्कनीतला दरवाजा लय उघडा असतोय ना, खका नाही तर मी बाहेर म्हणते थोडंसं बंद करा जाईन, पडदा पण नाही टाकू देत तो, म्हणतोय नको मम्मी करमत नाही. आता भाजीपाल्याची जाळी राहिली होती घासायची, ती जाळी घासून घेतली, टप घासले, बकेटी घासले. आता सकाळचे पण चाल म्हणजे सकाळचे कामं संपलेच नव्हते मग लगे कवाची मी घरात तर कामाला लागेल होते. आणि तुमच्या दाजीची पण तब्येत बरी नाही राहत, तर मग ते पण काहीच नको म्हणे मला. तर दोन तीन बिस्किटं खाल्ले त्यानं, नाश्ता पाणी केलाय, ते गेले तर आता कामाला. छकू दिदीनं मी खाल्लेत बिस्किटं. आणि आता करायचंय मला स्वयंपाक. आता भैयाला गरम पाणी ठेवलंय. काम आवरलं ना आवरलं तर बाईच्या जातीला ढिलच नसतील एका कव्हाचं पा. आता म्हणलं मस्त निवांत स्वयंपाक करा म्हणलं, आपण फ्री झालो म्हणलं आता. तर आताच ते पण छकू दिदी म्हणलं बिलांकेट पणगाचं तू लाव आता, ते बराबर कर म्हणलं दिदी तू. पडदा गिडदा स्वयंपाकाच्या घरातला ते सुकावला, ते धुवून टाकला. आता इकायला आल्यावर मग पडदे घ्यायचे, तर बाल्कनीत एक घ्यायचा. लय ह्या समोरच्या घरात धूळ येते. आणि दाजीला म्हणलं कलर द्या, पण कलर देऊ लागले, पण मग काही इच्छा नाही सुरतमध्ये राहायची उन्हाळ्यात, मग त्याच्यामुळं मी घराला कलर देऊ द्या म्हणलं, नको कलर नका देऊ. भैयाचं म्हणणं आहे पलंगाचा कलर गेलाय आपला, पलंग पण चांगला नाही निघाला, तर म्हणे पप्पा पलंगाला कलर द्या. ते म्हणतात घरी जाताना मग ते निघून जाईल म्हणे गाडीत, आपलं गाव लांब आहे तर. मग आता घरी गेल्यावर त्याला कलर देऊ नाही. मग इच्छा होती दसऱ्याला द्यावा म्हणून, आणि जर मग त्यानं जर म्हणले हो तर विचार आहे पलंगाला कलर द्यायचा आहे ना भैया. पलंग चांगलाच नाही निघाला आमचा, साडे चौदा हजाराचा पलंग घेतला ते मी मीच पसंत केलता, पण नाही चांगला निघाला. आता आता बनवते मी काहीतरी भाजी, लेकरायला विचारूनच बनवणं लागेल, काय भाजी बनव काय भाजी बनव. आता छकू दिदीला म्हणलं काय भाजी बनवत, म्हणे तूच बनव. आज लय कपडे धुतले, आता सगळे कपडे ते सगळे कामं झाले, आता काही कामं नाही राहिले आता तुमच्या ताईचे, काही म्हणजे काहीच बाकी नाही राहिले. आता स्वयंपाक करते, तर लेकरायला विचारते काय भाजी करायची काय नाही, मग चालली तुमच्या ताईचं. आता कधी शांतता नसती बाबा, हे काम ते काम. आम्हाला घरात करमूच नव्हतं लागलं, लय आपल्या समोरच्या घरात लय धूळ झालती, समोरच्या घरात लय धूळ येती. छकू दिदी म्हणे मम्मी आपल्याला करमूच नाही राहिलं म्हणे.
आणि काल लेकरायला खुशी होती. आता पहिली टी व्ही बिघडली, पप्पा टी व्ही आणणार आहे, टी व्ही आणणार आहे, त्यानं लय मदत केली. आधी तर हरसू भैया लढू लागला, म्हणे मम्मी रविवार असला तर काहून तू घरात धूळ काढत राहते.
मी लढीन का मम्मी?
नव्हता लढू लागला तू, म्हणे मम्मी लय धूळ काढली, म्हणजे कुरकुर नव्हता करू लागला.
नाही.
म्हणे मम्मी मी रविवार असल्यावरच तू घरातलं काम काढती.
लढू लागलो मी, तुम्ही म्हणू लागलो की मम्मी संडे आज कशाला
मी म्हणलं <laughs> तर म्हणे रविवारी तू घरातले काम काढती म्हणे.
मग मी लढीन का देतच.
म्हणलं रविवारी पप्पा उशिरा येतात म्हणलं, आणि तू दर दिवस म्हणलं सात वाजता जातो आणि बाराला घरी येतो म्हणलं भैया, तर तुला येऊस तर घरातले कामच चालतेत म्हणलं, तर सांग बरं घर कधी साफ करू. तरी पण मी लय पॅक सामान करू करू ठुले. आता पणगा ठेवून दिले काल, किती थल्लं काढलं आणि डब्बे पण बांधून ठेवले. बापा किती घासायचे, कटाळ येतोय घासू घासू. घरी गेलते तरी सामान किती नेऊन ठेवलं, तरी तुमचे दाजी म्हणे एवढंसं सामान घेऊन आली. तर म्हणलं शिटीनं कमीच सामान पाहिजे, जास्त काय सामान पाहिजे नाही. तरी पण म्हणू लागले. आता डब्बे घासले, ते पॅक करून ठेवले आणि काही पणगात जाऊ दिले भांडे जे आपल्याला लागत नाही ना तर सगळे लगे पणगात जाऊ दिले. कडाया आणि हेच वरी ठेवले. काही रेसिपी टाकायचं असलं तर ढोश्याचा तवा ठेवला आतमध्ये, खाण्याचे ताटं ठेवून दिले. भैया म्हणे मम्मी पोळ्याचा डब्बा नव्हता कामी आपल्याला, तो ठेवून दिला. आणि काल आता मी ऑर्डर केलाय, आता मस्त लगेच चारच डब्याचं खाण्याचं येते, मसाल्याचं काही फळं गिळं ठेवायचं. तर मला पसंत आलं तर भैया म्हणे घे म्हणे मम्मी. म्हणलं चांगलं आहे लेकरायचे फळं गिळं ठेवायला आहे ना दीदी.
हो.
तर आता मला थोडं थोडं काय की पण मला किचन नाही ना, त्याच्यामुळं मला काही किचनमध्ये घेता येत नाही. म्हणजे मला लई सजवायचा नांदे घर, पण काही किचन नसल्यामुळं मला काहीच लावता येत नाही घरात. बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या हेडोमध्ये.